व समस्त गावकऱ्यांच्या वतीनं जय भीम पदयात्रेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि या पदयात्रेला लागली सुरुवात होत आहे. मी महाविद्यालयाच्या प्राचार्य आदरणीय करुणा देशमुख मॅडम व तसेच या नगरीचे नगराध्यक्ष आदरणीय प्रवीणजी देशमुख साहेब यांना अशी विनंती करतो की त्यांनी या पदयात्रेला सुरुवात करावी व तसेच या पदयात्रेसाठी उपस्थित असलेले सर्वच अर्धापूर शहरातील प्रतिष्ठित व माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे साहेब, या आंबेडकर नगर येथील भीम जयंती मंडळाचे अध्यक्ष उमाकांत सरोदे, व्यंकटी राऊत, व्यंकटराव साखरे व शंकरराव चव्हाण महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक मंडळी, प्राध्यापक विलास चव्हाण सर, साईनाथ चटोर सर, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी आदरणीय रघुनाथ शेटे सर व या अर्धापूर शहरातील आदरणीय पत्रकार बांधव या सर्वांची या ठिकाणी उपस्थिती लाभलेली आहे.
अरे वर कर की.
सर्वांना विनंती करतो की आपण या पदयात्रेला या ठिकाणाहून शुभारंभ करावा.
अर्धापूर शहरामध्ये श्री शंकरराव चव्हाण कॉलेज यांच्यातर्फे जय भीम पदयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आपण पाहू शकता. या ठिकाणी विद्यार्थी, समाज बांधव, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बांधव सर्वजण या पदयात्रेमध्ये मोठ्या संख्येने.
भारत का संविधान.
जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. पंचशील धम्मध्वजाचा, पंचशील धम्मध्वजाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पंचशील धम्मध्वजाचा.
आपल्याला कळण्यात येते की पत्रकार
जयंतीनिमित्त शारदा भवन एज्युकेशन सोसायटी यांचे संचालित शंकरराव चव्हाण महाविद्यालय यांच्यातर्फे जय भीम पदयात्रा अहिल्यादेवी चौक अर्धापूर येथून निघून आपल्या प्रज्ञाबोध विहार येथे आली आहे व करुणाताई देशमुख व आपले पोलीस निरीक्षक कराळे साहेब यांच्या हस्ते पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण झालेलं आहे. तरी मी सर्व इथं आलेल्या प्राध्यापक, त्यांच्या कॉलेजचे विद्यार्थी, आमचे कल्याणकर सर यांचे विद्यार्थी, सर्व शिक्षकांचा मी मनस्वी आभारी आहे. जयंती मंडळाचा अध्यक्ष या नात्यानं आता पुढील सत्रातला कार्यक्रम मधामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन होईल. त्यानंतर पंचशील त्रिशील ग्रहण केल्या जाईल व प्रमुख वक्ता आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करत आहेत. ज्या कोणाला शंकरराव चव्हाण महाविद्यालयाच्या प्राध्यापकांना त्यांना पुढील कार्यक्रम असल्यामुळे त्यांच्या कॉलेजला बाबासाहेबाला अभिवादन करत असल्यामुळे ते जाणार आहेत. बाकीचे सर्व जे विद्यार्थी आहेत, आपले बौद्ध उपासक उपासिका, भीमसैनिक, समता सैनिक दल यांनी सर्वांनी विहारामध्ये येऊन पुढील कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही आपणास मी नम्र विनंती करतो.
चला.